या फोडाफोडीच्या राजकारणाची या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सुरुवात केली असेल तर ती शरद पवारांनी सुरुवात केली पहिल्यांदा काँग्रेस फोडली त्यांनी आणि बघ पुलोद म्हणून स्थापन केलं साधारणपणे सत्यात्तर अठ्याहत्तर सालची अठ्याहत्तर वगैरे सालची गोष्ट असली पुलोद म्हणून स्थापन केलं पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण पहिलं जे सुरू झालं ते शरद पवार साहेबांनी सुरुवात केली या गोष्टींची झालं मै एकोणीसशे एक्क्याण्णव पुन्हा या शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडाला लावली त्यावेळेला शिवसेनेचे आमदार फोडण्याचं काम या शरद पवारांनी केलं होतं ज्या छगन भुजबळांना फोडलं आज ते इथे असतील मी आपला काय माझ्या बाहेरून पाठिंबा पाहिजे त्याच्यामुळे मी काही बोलू शकतो आपल्याला थोडी फेविकॉल अजून लागला आहे